अ, अण्णा, अ, तुम्ही अजितदादांना निमंत्रण दिलेलं आहे आणि ते या कार्यक्रमासाठी कशा पद्धतीने होतील? अ, का तर पालकमंत्री आहेत, जसं तुम्ही सांगितलं की त्यांना देखील आम्ही बोलवतो, तर निमंत्रण तुम्ही दिलंय का आणि त्यांची काय?
दिलंय दिलंय निमंत्रण दिलंय. त्यांचे जे पी एस वगैरे आहे, कालपर्यंत फोनही केला, आज परत फोन बी करणार आहोत आणि दादांनीही यावं अशा प्रकारची विनंती आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
पालकमंत्री अजितदादांना निमंत्रण दिलंय, परंतु दोन मंत्री इतरही बीड जिल्ह्यातील आहेत, त्यांना काही निमंत्रण दिलंय का? आता आम्ही येताना बॅनर्स बघितले, त्या बॅनर्सवर मात्र त्यांचे फोटो दिसून आलेले नाही.
नाही, प्रोटोकॉलच्या पत्रिकेमध्ये त्यांचे नाव आहेत. जे प्रोटोकॉलचं पत्रिका आहे, पत्रिकेमध्ये दोन्ही मंत्र्यांची नावं आहेत. पत्रिकेमध्ये नाव असताना असल्यामुळं बाकीचं काय सोंग ढोंग, आता हे पोरं सोरं पोस्टर लावित असतात, ते काय पोस्टर मी बघत नाही, कोण लावतोय काय लावतोय पोस्टर. आता एवढ्या खाली परत नेऊ नका ना, मी दुसऱ्यांचे पोस्टर बरेच दिवस चिटकवलेले आहे, त्यामुळे आता मला परत पोस्टर चिटकवायला लावू नका अशी माझी विनंती आहे.